नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन आपणा सर्वांचे आपल्या FarmSpot हे यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटो पिकामध्ये मल्चिंग पेपरचे महत्त्व याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण हंगामानुसार मल्चिंग पेपरची निवड कशी करावी, त्याचबरोबर हंगामानुसार मल्चिंग पेपर शेतामध्ये टाकत असताना कोणत्या प्रकारची काळजी घ्यावी व त्याबरोबर शेतकरी मित्रांनो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मल्चिंग पेपरचे फायदे काय आहेत याविषयी माहिती घेणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याअगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले FarmSpot हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनेल सबस्क्राईब करावे व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, पहिला मुद्दा येतो तो म्हणजे हंगामानुसार मल्चिंग पेपरची निवड कशी करायची आहे. सध्या आपण टोमॅटो हे पावसाळी, हिवाळी व उन्हाळी या तिन्ही हंगामामध्ये लावत असतो. यातील पावसाळी आणि हिवाळी हंगामामध्ये आपण सिल्वर ब्लॅक रंगाचा मल्चिंग पेपर लागवडीसाठी वापरायचा आहे. यामध्ये काय होतं शेतकरी मित्रांनो, पावसाळी आणि हिवाळी हंगामामध्ये जमिनीचं तापमान हे खूप कमी असतं व जेव्हा तुम्ही सिल्वर ब्लॅक मल्चिंग वापरता तेव्हा तुमच्या जमिनीचं तापमान हे चांगल्या प्रकारे वाढण्यास मदत होते, ज्यामुळे पुढे जाऊन तुम्हाला चांगल्या प्रकारचे फायदे होत असतात. त्या उलट शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये मल्चिंग पेपर निवड करत असताना तुम्ही व्हाईट ब्लॅक रंगाचा मल्चिंग पेपर लागवडीसाठी वापरायचा आहे. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये तुमच्या जमिनीचं तापमान हे जास्त प्रमाणामध्ये वाढलेलं असतं आणि जर तुम्ही व्हाईट ब्लॅक मल्चिंग वापरला त्यावेळी सूर्यप्रकाशाची जी काही सूर्यकिरणे तुमच्या जमिनीवर पडतात ती परावर्तित होतात आणि जमिनीचे तापमान हे संतुलित राखलं जातं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पावसाळी आणि हिवाळी हंगामामध्ये तुम्ही सिल्वर ब्लॅक रंगाचा मल्चिंग पेपर वापरा व त्या उलट तुम्ही उन्हाळी हंगामामध्ये व्हाईट ब्लॅक रंगाचा मल्चिंग पेपर वापरायला हवा. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, मल्चिंग पेपरची निवड करत असताना दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो की तुम्ही एका मल्चिंग पेपरवर 2 पिके घेणार आहेत का 3 पिके घेणार आहेत. शेतकरी मित्रांनो, एका मल्चिंग पेपरवर जर का तुम्ही एक पीक घेणार असाल तर तुम्ही 20 किंवा 25 मायक्रॉनचा मल्चिंग पेपर वापरायला हवा. एका मल्चिंग पेपरवर जर का तुम्ही 2 पिके घेणार असाल तर तुम्ही शेतकरी मित्रांनो 30 किंवा 35 मायक्रॉनचा मल्चिंग पेपर वापरायला हवा. आणि जर एका मल्चिंग पेपरवर तुम्ही 3 ते 4 पिके घेणार असाल तर तुम्ही शेतकरी मित्रांनो 40 मायक्रॉनचा मल्चिंग पेपर वापरायला हवा. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या पिकांचा कालावधी लक्षात घेऊन किती पिके लावणार आहे ते लक्षात घेऊन मल्चिंग पेपरची निवड करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे मल्चिंग पेपर वापरत असताना म्हणजे तो शेतामध्ये टाकत असताना कशा प्रकारची काळजी घ्यायची आहे. जर तुम्ही शेतकरी मित्रांनो पावसाळी आणि हिवाळी हंगामामध्ये मल्चिंग पेपर टाकत असाल तर तुम्ही तो ट्रॅक्टरच्या सहाय्याने टाकला तरी काही हरकत नाही, ज्यामध्ये दोन्ही साईडने माती टाकली जाते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पावसाळी आणि हिवाळी हंगामामध्ये मल्चिंग पेपरमध्ये वाफ पण कमी प्रमाणामध्ये तयार होत असते, ज्यामुळे तुम्ही जरी दोन्ही साईडने माती टाकली तर तुम्हाला तितकासा तोटा आपल्या पिकाला होत नाही. परंतु त्या उलट जर का तुम्ही उन्हाळ्यामध्ये दोन्ही साईडने माती टाकली आणि तर त्या मल्चिंग पेपरमध्ये जर का वाफ तयार झाली तर ती वाफ रोपांवर येते व सुरुवातीच्या टप्प्यामध्ये रोपांची मर होऊ शकते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये तुम्ही मातीचे ढीग टाकून मल्चिंग पेपर अंतरायचा आहे. पूर्णपणे दोन्ही बाजूंनी माती टाकून मल्चिंग पेपर पूर्णपणे झाकून घ्यायचा नाही. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, मल्चिंग पेपर टाकत असताना पण तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे, त्यामध्ये तुम्ही हंगामाचा विचार करणं गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे मल्चिंग पेपरचे फायदे काय आहेत. यातील पहिला फायदा आहे तो म्हणजे तण नियंत्रण.
शेतकरी मित्रांनो, जेव्हा तुम्ही शेतामध्ये मल्चिंग पेपर टाकता तेव्हा शेतामध्ये जी काही बी असते, तणांचे बी असते, ते तणांचे बी उगवते, परंतु त्या तणांच्या बियांना सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे ती पिवळे पडून तिथे जळून जातात. त्यामुळे तुमचा भांगलण्याचा खर्च असतो, तुम्हाला तण नियंत्रण होण्यासाठी मल्चिंग पेपरचा फायदा होतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला माहिती आहे शेतकरी मित्रांनो, उन्हाळी आणि हिवाळी हंगामामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना पाण्याची कमतरता भासत असते आणि जेव्हा तुम्ही मल्चिंग पेपर वापरत नाही तेव्हा तुमच्या जमिनीचं बाष्पीभवन मोठ्या प्रमाणामध्ये होत असतं. पण जर का तुम्ही मल्चिंग पेपर वापरला तर तुमच्या जमिनीचं बाष्पीभवन कमी प्रमाणामध्ये होतं आणि तुमच्या जमिनीमध्ये कमी पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारचं उत्पादन घेऊ शकतो. हा तुमचा दुसरा आणि महत्त्वाचा फायदा होत असतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुमचा तिसरा आणि महत्त्वाचा फायदा आहे तो म्हणजे बुरशीजन्य रोगांपासून नियंत्रण. शेतकरी मित्रांनो, टोमॅटोसारख्या पिकामध्ये येणाऱ्या ज्या काही बुरशी आहेत त्या बुरशी या जमिनीमध्ये वाढत असतात आणि जर तुम्ही मल्चिंग पेपर टाकला तर त्या बुरशींचा तुमच्या रोपांशी डायरेक्ट संबंध येत नाही. तुमच्या रोपांवर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा कमी प्रमाणामध्ये होत असतो. शेतकरी मित्रांनो, हे झाले तुमचे तीन महत्त्वाचे फायदे. यानंतर तुमचा शेवटचा आणि महत्त्वाचा फायदा आहे तो म्हणजे तुमच्या जमिनीची गुणवत्ता वाढत असते. शेतकरी मित्रांनो, पावसाळी आणि हिवाळी हंगामामध्ये जमिनीचे तापमान हे कमी असतं आणि तुम्ही सिल्वर ब्लॅक मल्चिंग पेपर वापरल्यामुळे जमिनीचं तापमान वाढतं, ज्यामुळे तुमच्या जमिनीची भौतिक गुणवत्ता वाढत असते, ज्यामुळे तुमच्या रोपांची पांढऱ्या मुळ्यांची वाढ चांगल्या प्रकारे होते, त्याचबरोबर जमीन भुसभुशीत होते, त्याचबरोबर जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमताही वाढत असते. त्यामुळे तुम्ही शेतकरी मित्रांनो पावसाळी आणि हिवाळी हंगामामध्ये सिल्वर ब्लॅक मल्चिंग वापरायचं आहे. त्या उलट उन्हाळी हंगामामध्ये तुमच्या जमिनीमध्ये जे काही तापमान आहे ते तापमान जास्त असतं. जर तुम्ही व्हाईट ब्लॅक मल्चिंग वापरला तर ते जे काही सूर्यप्रकाश आहे तो परावर्तित केला जातो व तुमच्या जमिनीचं तापमान हे संतुलित राहतं, ज्यामुळे तुमच्या जमिनीमध्ये पांढऱ्या मुळ्यांची वाढ चांगल्या प्रकारे होते व पाणी धरून ठेवण्याची क्षमताही चांगल्या प्रकारे वाढते, बाष्पीभवन कमी होत असतं. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण टोमॅटो रोप लागवड करत असताना हंगामानुसार टोमॅटो रोपांमध्ये मल्चिंग पेपरचा वापर करायला हवा. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हंगामानुसार तुम्ही तो कसा अंतरायचा आहे ते लक्षात घेणं गरजेचं आहे आणि मल्चिंग पेपरचे फायदे काय आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे FarmSpot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.